आजची बातमी खूप खास आहे, कारण बातमी आहे रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील कासवांचे गाव म्हणून ओळखले जाणाऱ्या वेळास या गावची. या गावी यशवंत विनायक वेळासकर यांच्या बागेतील केळीच्या बागेत केळींचे असे सुंदर घड फुलले आहेत. तसेच या बागांमध्ये नारळ, सुपारी, आंबा, फणस यांसारखी विविध प्रकारची झाडे आहेत. तसेच त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मोहरही आलेले आहेत. या फुललेल्या बागेत केळीचा बहर आलेला असताना बहरलेल्या बागेत केळी तोडताना यशवंत विनायक वेळसकर यांच्या घरचे सदस्य आणि त्याचबरोबर दिनेश वैद्य मजेचा आनंद घेत असताना दिसून येत आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.